47 सुटला या मैदानातला. एक सुट्टीलाच गणला, सुपर डुपर राष्ट्र बाहेर गेला आणि 5 गाड्या पळतात. त्या 5 गाड्यामध्ये 3 नंबरवरती गाडी पळते किकलीकरांची, तिकडे 4 नंबरवरती धकडवाडीकर, 5 नंबरवर मागं राहिले, 6 नंबरवरती आहेत भोरकर आणि 7 नंबरवरती आहेत पुसेगावकर. अतिशय सुंदर गट क्रमांक 47चा निकाल, 47चा निकाल. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी कोलोस्वामी ज्योतिबा प्रसन्न स्वयं कदम पुसेगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता गाडी मालकाचं त्यावरती बसला प्रत्येक ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. घ्या 48 लावून या मागा.
लक्षा भुंगा ग्रुप वाघोली यांचा लकी पाहिला आणि त्याच्यासोबत फिनिक्स सिटी दुर्वा नितीन जानकर निंबूत यांचा रायफल पाहिला. सुंदर गाडी पळवली पिल्यावर बावधनकरांनी, त्याबद्दल पिल्यावर आपल्याला या ठिकाणी 500 रुपयाचा इनाम आहे आणि समाजनकर्त्याला 500 पिलू आपलं बक्षीस घेऊन जा.